मालेगाव तालुक्यात डोंगराळे गावात घडलेली 3 वर्षीय प्रज्ञा दुसाने या निरागस चिमुकलीची निर्घृण हत्या संपूर्ण समाजाला हादरून सोडणारी आहे. निष्पाप मुलीवर झालेल्या अमानुष अत्याचार आणि खुनाच्या घटनेने संतापाची लाट उसळली आहे. बुधवारी आशापुरी सोनार महिला मंडळ आणि श्री संत नरहरी सेवा समिती यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात आरोपी विजय खैरनार याला पोस्को कायद्यानुसार कठोरात कठोर शिक्षा देऊन शीघ्र फाशी देण्याची मागणी करण्यात आली.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 3 वर्षीय प्रज्ञा दुसाणे या निरागस चिमुकलीवर झालेल्या अत्याचार आणि क्रूर हत्येने संपूर्ण समाज संतप्त आहे. 16 नोव्हेंबर रोजी विजय खैरनार या आरोपीने प्रज्ञावर भयानक अत्याचार केला आणि दगडाने ठेचून तिचा खून केला. प्राथमिक तपासात एक धक्कादायक बाब समोर आली आहे. प्रज्ञाच्या वडिलांसोबत आरोपीचे जुने भांडण. या भांडणाचा बदला घेण्यासाठी या चिमुकलीची निवड करण्यात आल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. बुधवारी आशापुरी सोनार महिला मंडळ आणि श्री संत नरहरी सेवा समितीच्या महिलांनी एकत्रित येत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. या निवेदनात आरोपीवर पोस्को कायद्यानुसार कठोर कारवाई करून त्याला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी अशी जोरदार मागणी करण्यात आली. महिला मंडळाने या प्रकरणाच्या तातडीने तपासासाठी विशेष पथक नेमावे, गावात जनजागृती मोहीम राबवावी आणि मुलींच्या सुरक्षेसाठी कठोर उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. या संपूर्ण घटनेने मानवी संवेदना जागवणारी आणि संतापाची लाट निर्माण करणारी आहे. समाजात अशा गुन्ह्यांना आळा बसावा म्हणून कठोर शिक्षा देण्याची गरज आहे.
मागणी आमची एकच आहे की जे मालेगाव प्रकरणात यज्ञा नावाच्या मुलीसोबत जे प्रकरण झालेलं आहे, अगदी 3.5 वर्षाची मुलगी आहे जिला कुठल्याच गोष्टीची समज नाही आहे आणि हे जे प्रकरण झालं समजलं असं आहे की त्या मुलाचं त्या मुलीच्या वडिलासोबत काहीतरी भांडण झालं होतं, त्याचा बदला वाचक काढायचं म्हणून त्यांनी या मुलीसोबत हे कृत्य केलं. ही माणसाच्या जातीला न शोभणारी घटना आहे. आणि एकच निवेदन त्या आई, आता जे आपण सोशल मीडियावर रील्स पाहतोय, जे व्हिडिओज पाहतोय, त्या आईची, मुलीच्या आईची आणि आम्हा सर्व आईंची एकच इच्छा आहे की त्या माणसाला क्रूर, एकदम क्रूर अशी सजा झाली पाहिजे. त्याला जसं त्या मुलीचा जीव घेतलाय तसंच त्या प्रकारे त्या मुलाचाही जीव घेतला गेला पाहिजे, तेव्हाच त्या मुलीला न्याय मिळेल.
नमस्कार, मी स्नेहल करुले. मी भारतीय स्त्री शक्ती amravati शाखेची सदस्य आहे. त्यानंतर मी आशापुरी नरहरी महिला मंडळची पण सदस्य आहे आणि आमची मागणी हीच आहे की विजय खैरनार या हरामखोराला मालेगाव प्रकरणामध्ये ज्या चिमुकली यज्ञा दुसाने हिला त्यांनी तिच्यावर अत्याचार करून जे तिला ठार मारले त्या प्रकारचीच घनघोर शिक्षा त्याला सुद्धा करा, कारण की ते इतकं अमानुष कृत्य आहे की ते समाजात अमान्य आहे. त्यामुळे आमची कळकळीची विनंती आहे सरकारला की तुम्ही त्याला फाशीची शिक्षा द्या. त्या व्यतिरिक्त त्याच्यासाठी दुसरी पर्यायच नाही आहे.
डोंगराळे तालुक्यातील सोनार समाजाची एक चिमुकली कन्या हिच्यावर विजय खैरनार या नराधमानी अमानुषपणे अत्याचार केला आणि तिला दगडाने ठेचून ठार करण्यात आले. या नराधमाला आज आम्ही आशापुरी महिला मंडळाच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं आणि त्या आरोपीला कठोरची कठोर शिक्षा, फाशी शिक्षा झालीच पाहिजे असं आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं.